शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2025साठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सूचना. बघा मित्रांनो, डीएड व बीएड शेवटच्या वर्षाला असताना भरता येईल का tait form? D.Ed B.Ed appear उमेदवारांना सुवर्ण संधी मिळेल किंवा नाही, आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी कालच एक शुद्धीपत्रक टाकलं शासनाने, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीत प्रविष्ट होण्याबाबतची तरतूद सुधारित करण्याबाबत. बघा, ही आहे काल 2 मे 2025चं हे शुद्धीपत्रक. काय म्हणतं त्या ठिकाणी? उक्त संदर्भीय शासन निर्णय दिनांक 10/11/22 मधील परिच्छेद क्रमांक 3(2 मधील शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीस प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे अनिवार्य असेल. या तरतुदीऐवजी शिक्षक निवडीकरिता आवश्यक किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीकरता पात्र राहतील. त्याचप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात म्हणजे ॲपियर प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार देखील या अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी प्रविष्ट होण्यास पात्र राहतील. परंतु शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणीत त्यांनी प्राप्त केलेले गुण उघड केले जाऊ नये व पर्यायाने त्यांचा निकाल राखीव ठेवण्यात यावा. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळी त्याच संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करावे. म्हणजे मित्रांनो, जरी तुम्ही ॲपियर असेल, तुम्ही टेट परीक्षा दिली, तुमचे मार्क दिसणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला व्यावसायिक अर्हताचं गुणपत्रक मिळेल, ते सादर करावं लागेल, तेव्हा तुमचे गुण मिळतील, गुण दिसतील व तुम्ही शिक्षक भरतीसाठी त्या ठिकाणी पात्र ठरणार. ही महत्त्वपूर्ण सुवर्ण संधी डीएड बीएड appear उमेदवारांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.